श्री क्षेत्र कालभैरवनाथ देवस्थान आगडगाव हे अहमदनगर पासून सतरा किलोमीटर पूर्वेला आहे पूर्वेला कालभैरवनाथाचं मोठं मंदिर आहे मंदिराची मंदिरा सुरुवात करत असताना फार मोठा इतिहास आहे परंतु या इतिहासाबरोबरच दोन हजार चार साली या ठिकाणी अन्नछत्राला सुरुवात झाली अन्नदान सर्वश्रेष्ठदान या उत्तीप्रमाणे या ठिकाणी बाजरीची भाकरी हिरव्या मिरचीचा ठेचा कांदा लिंबू भात आणि आमटी अशा प्रकारचा महाप्रसाद या ठिकाणी दर रविवारी दिला जातो परंतु सिजनेबल किंवा काही महात्म्य असेल तर त्या महात्म्याच्या दृष्टीने एखाद्या वारानुसार सणानुसार यामध्ये थोडासा बदल केला जातो आणि आज हा तो दिवस आहे की जो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंब्याची आंबराई असते आणि आंबराईचाही आनंद किंवा लाभ भक्तांना मिळावा या उद्देशाने बरेच भक्त आपल्या घरातील आंबे किंवा आपल्या घरातील जे बाग आहेत त्या बागेमधून सुद्धा काही आंबे या ठिकाणी देऊ करतात अशा प्रकारचे भक्त सुद्धा या ठिकाणी वाट पाहून असतात की आगडगावच्या अन्नछत्रामध्ये कोणत्या दिवशी आंबरस आहे आणि त्या आमरसाची वाट पाहताना आता तो दिवस उजाडला म्हणून याचं दीड महिन्यापासून आम्ही जे नियोजन केलं आंबरस हा आमरस कसा करायचा तर यासाठी मशीन आहे त्या मशीनमध्ये आंबा आम टाकला की काही कोई आणि कातडं वेगळं होतं आणि रस वेगळा होतो अशा पद्धतीने जवळजवळ दोन हजार दो दो, पाचशे किलो आंबे या ठिकाणी आपण या ठिकाणी विकतही घेतले एका व्यापारी आहेत त्यांनी पाच कॅरेट या ठिकाणी दिले काही शेतकऱ्यांनी आज या या अशाच भावात म्हणजे त्यांच्या सवलतीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दिले असा जवळजवळ तीन हजार किलो आंब्याचा रस या ठिकाणी आमरस म्हणून आज तयार केला गेला आणि हा आमरस या ठिकाणी भक्तांना मिळावा बनवताना मात्र यामध्ये केशर टाकलेला आहे सहाशे लिटर दुधाचा वापर केलेला आहे आणि दूध आमरस अशा पद्धतीने हा जवळजवळ नऊ पातेले आहेत म्हणजे नऊशे या ठिकाणी लिटर अशा प्रकारचा असेल एकाही भक्तांनी कितीही प्रमाणामध्ये थी या ठिकाणी आम्र किंवा अमरस या ठिकाणी प्राशन केला किंवा लाभ घेतला तरी आपल्याकडे भरपूर त्याची सुविधा आहे कारण आपण पंधरा हजार भाविकांची सेवा सु सुरुवात या ठिकाणी लाभ घेतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे